आता आपण हा बोर दगड टाकून बघू. तुम्हाला सांगतो मी कधी पाणी आवाज येतोय. आत्ताशी आला. एक तुम्ही जर विहीर घेणार असाल तर शंभर फुटाचा बोरच घ्या, बाजूला घ्या, तीही विहिरीमध्ये घेऊ नका. जिथं पॉईंट घ्यायचा तिथं घेऊ नका, कारण की ज्यावेळेस तो आपण बो बोर मारतो त्यावेळेस ते जे कॉम्प्रेसर असतं किंवा मग जे आपण बार टाकतो त्या बारची हवा त्या बोरमध्ये लीक होती, त्याच्यानंतर ते दगड उठत नाही जास्त. बोरला पाणी लागलं का असा प्रश्न बऱ्यापैकी सर्वांनीच विचारला होता. लाखो लोकांनी तो व्हिडिओ बघितला. ज्या अगोदरचा व्हिडिओ आपण जो टाकला होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की इथं काय काय आहे, वासनीचा वेल आहे, वारुळ आहे, त्याच्यानंतर बोर तर म्हणता येणार नाही कारण की बोरीचं शेतच आपलं बाजूला आहे. बाकी बऱ्याचशा पद्धतीनं पाणी इथं बघितलं होतं, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. पाणी लागलं नाही लागलं आणि काय करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा, कारण की प्रत्येक शेतकऱ्याची शेती ही प्रयोगशाळाच असते. आपण यूट्यूब चॅनल किंवा फेसबुक पेज जर बघत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्यानंतर फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. आपण हा जो बोर घेतला आहे हा बोर घेतला होता एक पानाडी आली होती त्यांच्या सांगण्यावरून, आणि त्यांनी या ठिकाणी दोन इंच तीन इंच पाणी सांगितलेलं होतं आणि पूर्ण रान बघितल्यानंतर त्यांनी हा आपल्याला पॉईंट हा दिलेला दिलेला होता. या पॉईंटवरती वासनीचा वेल होता, त्याच्यानंतर इथं वारुळ होतं, त्यानंतर इथं तांब्याच्या तारा त्यांच्या चांगल्या प्रकारे फिरल्या होत्या, त्या बोरची दिशा त्यांनी दाखवली होती. दोन बोर एकत्र आहे असा पॉईंट त्यांनी हा काढलेला होता. नारळ उभा इथं राहिलं होतं, त्यांची गार इथं उभा राहिली होती, त्याच्यानंतर मोसंबी इथं पडली होती. अशा बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे काही ठोकताळे अंदाज असतात त्या अंदाजानुसार हा बोर घेतलेला आहे. तर या बोरला पा पाणी लागलं का तर नाही लागलं. त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या पद्धती आहेत या सगळ्या पद्धती आपण जर असं बघत असाल तर भारतातच नाही तर विदेशामध्ये सुद्धा या वाप वापरल्या जातात. मग त्याच्यामध्ये एक तर आपण विज्ञानामध्ये कमी पडतो जे पानडे असतील ते, किंवा ते एक अंदाजच ठरू शकतो. कारण की या बोरला आपण घेत सांगितलेलं होतं दोनशे फूट, हा घेतला आपण साडेतीनशे फूट. साडेतीनशे फूट घेऊनसुद्धा या बोरला आपल्याला पाणी लागलं नाही. दगड जर पाहत असाल तुम्ही तर दोन ठिकाणी नक्कीच ओलं लागलं, पण त्या ओल्याचा त्यानंतर जेव्हा मोटर टाकली, कारण की आपल्याला व्हिडिओ टाकायला उशीर का झाला तर एका बोरमध्ये आपली मोटर टाकलेली होती, ती चालू होती, तिथली काढून दिवसाचा गॅप असताना इथं टाकायची होती म्हणून एक हे काही दिवस गेले. त्याच्यामध्ये ती मोटर काढून आणणं आणि ती इथं टाकणं, त्याच्यामुळे वेळ गेला आणि व्हिडिओ टाकायला जमलं नाही, कारण की कामं चालू होते. टरबूज काढणीला आलं होतं, टरबूज विकायचं होतं. आणि ज्यावेळेस यामध्ये आपण बो बोरमध्ये मोटर टाकली त्यावेळेस त्या त्याच्या पाणी बाहेरसुद्धा नाही आलं, म्हणजे गुळणीसुद्धा त्या बोरने मारलेली नाही. त्याच्यामुळं हा बोर स्पेशल असा फेल गेलेला आहे. आणि जर दगड टाकला तर तुम्हाला सांगायचा प्रयत्न आहे, आता मोठा दगड टाकायला हरकत नाही कारण की बोर हा बंदच पडलेला आहे. आता आपण हा बोर दगड टाकून बघू, तुम्हाला सांगतो मी कधी पाणी आवाज येतोय.
आत्ताशी आला इतक्या वेळानंतर. मग याचा अर्थ हा बोर आपल्याला मला नाही वाटत कधी भविष्यातसुद्धा काही कामं पडेल. भरपूर व्हिडिओ आपण असेही पाहतो की त्याला झाकून ठेवा, मग त्यातलं पाणी उपसा म्हणजे पाणी येईल. मला नाही वाटत असं काही होईल, कारण की शेवटी भूगर्भामध्ये आपण ज्यावेळेस बाराचे तोटे लावून बार घेतो त्यावेळेससुद्धा पाणी पाहिजे तसं आपल्याला नळ असला तरच कटतो, किंवा मग ते ओढून आणणं वगैरे हा प्रकार मला वाटतं शक्य नसेल. असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण सध्या तरी मी या याच्यावर पोहोचलो की तांब्याच्या तारा, नारळ, गार हे प्रकार मला वाटतं फक्त अंदाज दाखवण्याचे आहेत, शंभर टक्के गॅरंटी देऊ शकणारे नाहीत, कारण की या बोरला पाणी लागलेलं नाही आहे. आपण यूट्यूबवरचे काही व्हिडिओ टाकलेले आहेत ते संदर्भासाठी आपण नक्कीच ठेव तिथं ठेवू, पण त्याच्याखाली कमेंट नक्की करू की या पद्धतीनं आपल्याला पाणी लागलेलं नाही आहे. फेसबुकलासुद्धा तेच करायला आपण करू, जेणेकरून कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही बरेच जणांच्या कमेंटसुद्धा आल्या की हे सगळं थोतांडे आम्ही लाखो रुपये याच्यामध्ये घातलेले आहेत. काही जणांचे असं सुद्धा हे आले की तुम्ही मशीनना पाणी घ्या, मशीनना पाणी बघा पॉईंट पॉईंट. परत काही जणांच्या कमेंट अशा आले की आम्ही मशीननं पॉईंट बघून सुद्धा लाखो रुपयांना त्याच्यामध्ये खपलेलो आहोत. म्हणजे हा जो प्रकार आहे हा प्रकार नशिबाचा आणि अंदाजाचा आहे, कारण की आपल्या सगळे मिळून आत्तापर्यंत माझ्या अंदाजन मी घेतलेले, वडिलांनी घेतलेले, पण मी घेतलेले बोर कमीत कमी एक पस्तीसच्या आसपास, तीस पस्तीस असतील, आणि तीस पस्तीसमधून फक्त दोन बोरला चांगलं पाणी आहे. म्हणजे त्याची जर ही काढ आकडेवारी करायची ठरलं तर भरपूर काही ते सांगून जाते. पस्तीस बोरमधून फक्त दोन बोर चांगले चालतात. विहीर आमच्या भागामध्ये सक्सेस आहे, कारण की आजूबाजूला जे काही पाजरं असतात त्या पाजरामधून टिपटिप पाणी जरी आलं तरी तुम्हाला तास दोन तास जे काही म्हणतो आपण त्यात आरामात विहीर चालते. आणि विहिरीला पण एक मी नक्की आपल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जर विहीर घेणार असाल तर शंभर फुटाचा बोरच घ्या, बाजूला घ्या, तीही विहिरीमध्ये घेऊ नका, जिथं पॉईंट घ्यायचा तिथे घेऊ नका. कारण की ज्यावेळेस तो आपण बो बोर मारतो त्यावेळेस ते जे कॉम्प्रेसर असतं किंवा मग जे आपण बार टाकतो त्या बारची हवा त्या बोरमध्ये लीक होती, त्याच्यानंतर ते दगड उठत नाही जास्त, असा अंदाज माझा आहे. कारण की आमच्या विहिरीमध्ये जुने बोर होता ते त्या पद्धतीनं चाललं होतं. तर त्या कारणानं जे काही बार घेतात ते बार घेण्याच्या वेळेस तिथं बोर नसायला पाहिजे. त्या कारणानं विहीर जर तुम्ही इकडे घेणार असाल तर मग त्याच्या बाजूला बोर घ्या आणि दगडाची चाचपणी करा. काळा दगड किंवा मांजऱ्या जर लागला तर शक्य शंभर टक्के तिथं मग आजूबाजूला विहीर थोडी लांबवा, कारण की काळा दगड कटत नाही कुठं कुठं कोई काही काही भागामध्ये, आणि थोड्या अंतरावर गेलं की तो पूर्ण कटतो, जसं आमच्याकडे सुद्धा आहे. काही काही ठिकाणी दहा पंधरा फुटाला पाषाण लागतो, पण काही ठिकाणी जवळजवळ आमच्या आता एक विहीर नव्वद फूट झालेली आहे, तिचा गाडा बत्तीस पस्तीस वरती आहे, बत्तीस खाली आहे, तिला अजूनही पाषाण खटलेलं नाही. म्हणजे असं कुठं कुठं होतं, नव्वद फूट लागून सुद्धा कटत नाही, काही ठिकाणी दहा फुटावर सुद्धा कटतो. त्या कारणानं बोर घेतला तर तुम्हाला शाश्वती येते की या ठिकाणी आपल्याला किती फुटावरती काय काय खडक लागणार आहे आणि त्यानुसार आपल्याला खर्च करायला परवडतो. बाकी पॉईंटच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये माझा मी अंदाज सांगितला. तुमच्या मनामध्ये काय आहे, कारण की बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या आणि हे एक विज्ञान असू शकतं, मला माहीत नाही, पण मग विज्ञानामध्ये पानडी कच्चा पडला किंवा मग तसा पानडी मला भेटला नाही असंही म्हणता येईल. कारण की जुनं जे आहेत बोरीजवळ पाणी, त्यानंतर आपटे झाडाजवळ पाणी, त्याच्यानंतर वारुळाजवळ पाणी, त्याच्यानंतर वासनीच्या वेलजवळ पाणी, त्यानंतर काही जणांना असंही लिहिलं होतं की उजव्या फेराचा जो वेल असतो त्याच्याजवळ पाणी असतं. म्हणजे याच्यामध्ये काही बदल भरपूर असतात, त्यापर्यंत आपण तेवढा शोध आपण घेतला नाही असंही म्हणता येईल. त्याच्यामुळं हा बोर स्पेशल फेल गेलेला आहे. या पद्धतीनं पाणी पाहणारं जे कोणी असेल, पूर्ण ज्ञान असेल तरच बघावं, किंवा मग ह्या बोरला जवळजवळ पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे आणि अशा दुष्काळामध्ये पंचवीस हजार म्हणजे काही थोडी किंमत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता पाणी लागलं की नाही लागलं याचा व्हिडिओ. कारण की आपण शक्यतो आतापर्यंत एकही अनुत्तरित प्रश्न आपल्या व्हिडिओमधून उपस्थित केलेला आणि नंतर सोडून दिला असं काही होत नाही. प्रत्येक व्हिडिओच्या टाकल्यानंतर त्याचं पुढचं काय झालेलं आहे ते सुद्धा आपण टाकतो. यशोगाथा आपण टाकलेल्या आहेत तर शोकगाथा सुद्धा आपण टाकलेल्या आहेत. त्या कारणानं आपण या चॅनलला नक्कीच जोडून राहावं अशी विनंती करतो. सबस्क्राईब हे चॅनलला नक्कीच करा आणि फेसबुक पेजवर पाहणार पाहत असाल तर फॉलो नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला याबद्दल काही शंका की असतील किंवा मग काही म्हणायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच लिहू शकता. तर सध्या थांबतो. राम राम.